ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
विद्या मंदिर मुरकुटेवाडी शाळेला ॲक्वा ऑइल्स कंपनीकडून 4 संगणक प्रदान. विद्या मंदिर मुरकुटेवाडी शाळेत ॲक्वा ऑइल्स प्रायव्हेट लिमिटेड शिनोळी यांच्याकडून 4 संगणक प्रदान करण्यात आले.
आधुनिक युगात पाठ्यपुस्तकाबरोबरच अध्ययन अध्यापन प्रक्रियेत संगणकाचा वापर केला तर ज्ञानाच्या कक्षा रुंदावल्या जातात, असं मत कंपनीचे जनरल मॅनेजर HR Suryavanshi यांनी मांडले. विद्यार्थ्यांना अध्यापनात मनोरंजनात्मकता येईल असे प्रसाद फाटक यांनी सांगितले. यावेळी कंपनीचे अतुल गुरख, श्रीकांत नवगिरे यांच्यासह शाळा व्यवस्थापन समिती, पालकवर्ग उपस्थित होता. कार्यक्रमाच्या अध्यक्षा उज्ज्वता सोपान चव्हाण या होत्या. सूत्रसंचालन शीतल पाटील तर आभार महेश जांबोटकर यांनी मानले. महानकार्य न्यूजसाठी प्रकाश ऐनापुरे, चंदगड.